हे पहा भाकरी आमची.
आत्ताच गौराईला साडी नेसवून आलो. आम्ही.
आम्हाला आता लेट झालाय, त्यामुळं आम्ही दोघंच आलोय.
गौरी आणायला जातोय, सगळ्याजणी पुढे गेल्या.
आम्ही आपल्या अंदाजे जातोय.
लांब गेला. हो.
काढा काढा.
त्यांना सांग हे असं विसर गवत बघ काय ते.
हो लवकर धूप धूप. धूप काढा.
हे बघ कोणतं.
त्यांनी सांगितले.
असू दे, आहे तू करा.
अगरबत्ती
जरा लांबून काढ.
डायरेक्ट घंटी पिंजर बिंजर काय नाही.
लावलंस ना त्याला?
लावलीस ना आधी? नाही, मी विचारते परत नाही लावणार काय डायरेक्ट घंटी. व्हिडिओ कॉल 100दा केला कोणी उचललं नाही. सांगते.
ववस करा.
हळद पिंजर वाहून परत तांदूळ टाक आणि ओवळ तीनदा.
तांदूळ टाक आणि तांदूळ टाक.
अरे पुढच्या वर्षी चांगला मस्तपैकी येऊ दे सांग.
खरंच.
पटकन मला जाऊ दे. मला पण गणपतीला येऊ दे.
वन साईड ठेवू ना.
बस.
मी आणली मागून.
मोबाईल तिचा धुतला होता मागे, बाद झाला तिचा मोबाईल. मोबाईल हे होईल नाही तो सुपाट ठेव.
तू घेशील ना गवत?
डोक्यावर नाही बसू जरा. डोक्यावर नाही, असं काय नाही, डोक्यावर घ्यायला लागते.
नाही, आता मी एक.
ए अरे इधर
ये पुढं ये.
आता परत मगाशी नाही दाखवलं, आम्ही दाखवलं. अशीच उचलून ठेवायला लागल ना. मी अर्धवट सगळे देतो, तो वेगळा वेगळा सांगतो.
ए मामा धर,
नको आम्हाला.
पकड.
असू दे.
खाणार आहेस?
एक अगरबत्ती एक ती बाजूला कर, ती काय पुजायची नाही, पुजायची असू दे, ती पुजायची आहे ना, ती तर दाखव म्हणजे समजल. अशी मधोमध राहू दे.
अहो, इथे गेलेलो परशुराम भरण्यात स्वयंभूला.
तुला माहित नाही गौरी आणायच्या काय?
अगं, आणायच्या माहिती आहे, 3 वाजता आम्ही बरोबर येणार.
हा, 4 वाजवलो पण 3च 4 झालं.
चांगल्या मनानं लाव. चांगल्या मनानच लावते, टेन्शन घेऊ नको.
डोळं बिळं नुसती काढून टाकते माझं.
चांगला प्रेम आहे तुझं.
हो, माझ्यावर मला ना घाम आला, त्यामुळे कोणी बोलू नका प्रेम बिम आहे माझ्यावरती, आताच सांगते.
आज चिकटले तो तांदूळ.
दिदी धर. ए पाटील.
होय, चल ना.
एवढ्या वर्षानंतर आलीशी. एवढ्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी नव्हती.
ती ना आली सुट चुट.
ती घरी आहे जो.
ए, आज येशील ना आरतीला?
हो, ये ना.
ए चल, आपल्याकडे एक मेंबर आला परत आरतीला. 7 वाजता येशील.
माय, मी बरी आहे, तू कशी आहेस?
अनन्या, कशी आहेस? मी पण बरी आहे. तुझ्या भावाला विचारत होती दक्षला, ती गाणे आली म्हणून.
माझं हां हां हम्म.
बोलते शाळेला सुट्टी नाही मिळेल, उद्या येते म्हणून.
हां.
मग आरतीला येणार आहेस ना?
हो.
भजनाला येणार आहेस का?
हो हो.
आमच्याकडे रास्त भजन, यायचं, नाचायचंय.
मग नव्हते, नाही नव्हते मी.
त्याला होती, पालखीला होतीस.
हो.
अरे, ती समोर दीदी काढते व्हिडिओ.
मला आडवे बिडवे पाहिजेत.
पाठी बघ.
तू मान खाली करू नको जास्त, नाही तर खाली येईल पडेल.
नाही, इथे इथे.
ए, पुढे चला, पुढे चला.
दीदी सावकाश चला. हो हो, काही घाई नाहीये.
इथून कशी येतील हे?
मी पकडे नाही ना सूप घेऊन.
आवाजच येत नाही.
पंडे हो, मुंबईचा रस्ता बघ कसा आहे, गावचा रस्ता बघ कसा आहे. बघते बघते. नील लिवा आहे का गेला?
हाय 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 हाय, गीता हाय अजून. हॅलो देव.
अरुणा की काटे लागले.
अजून कोणाला येतील?
आली.
माझ्याकडे येतील, माझ्याकडे येतील.
तिकडून या, तिकडून या.
होय, छत्री.
जरा आता तांब्या तुझ्या नंतर मी करतो. जरा उभी राहा, उभी राहा जरा.
नदीवरून गवर बैसुनी आली ढवळ्या नदीवरून.
माझीच चालू आहे बघ.
आपली आरती कुठे आहे?
ते त्यांच्याकडे दिली, त्या करतायत, पुढे घ्या.
इथे आता कॉपीराईटमुळे म्युझिक स्किप केलेला आहे. गौराई तर आत्ताच आलेल्या आहेत. संध्याकाळी आपल्याला साडी नेसवायची आहे. आता थोडासा डान्स करणार पारंपरिक गाण्यांवर आणि घरी जाऊन पहिले घरातलं स्वयंपाक वगैरे पटकन आवरणार, कारण संध्याकाळी लवकर गौराईला साडी वगैरे नेसवून मग पुढच्या आरती वगैरे होतील.
पाय ग हे करायचे पहिले तांब्या हे कर तुझं पाय ना. तू तिथं वापरूच नको. जरा जाईल काय ग?
आरतीसाठी गावातली सगळी जण एकत्र येतात.
ए ये ना पण ते अशी का असं जायचं नसतं.
पाय
बाबू आणि आदर्श आतमध्ये.
<laughs> चल येतेस गौराईला साडी नेसवायला? चल मी चालले, ये मग तू.
इतक्या लवकर?
6:30 वाजत आले.
आरतीला कितीला आहे?
जायलाच बरं नसेल. उद्या थांबल सकाळी.
होईला झाडकं तिथे कोपऱ्यातच ठेव. ठेव इथं, इथं काय कोणी यायचं नाही.
ही वेणी चांगली आहे लावायला.
हा बरोबर. खाली खाली सोड. हा.
पडते काहीतरी.
आता हे झालं. हे असं ठेव आणि मला मिऱ्यांचा घाल.
गेल्या वर्षी नव्हती, बरं झालं मी बघितली या वर्षी.
तू धरशील का? वर उचलून उचलून धर.
म्हणजे जरा इथं लक्ष दे.
काहीतरी काम दुसरं करते ना.
होय, आणि या सगळ्याच कशाला काढते?
तुला तुला बोलायचं होतं जरा.
मी बघाय.
ए, पंडित.
पण ती फक्त हसायला येते.
असू दे गप्प बस.
मग हसाय तरी कोण
आली ना पण बघ तरी.
असा तुमचा लागतो कोणता. वर उंच झाला.
खेचू नका, सिल्क आहे ना.
ना की ते बसवते.
होय, नंतर काढतो.
हो फक्त नाही, बरोबर चाल, व्हिडिओ चाललाय. मी येते ना तर मला नाही करायचं, आयशीला फक्त करायचं.
काढू. तिला पण नाही काढत आहे, फक्त तेवढंच दाखवते.
हो, असं नको दाखवू. म्हणजे आम्ही इथे एक्सायटेड पण दिसले पाहिजे. बोलत म्हणजे व्हिडिओमध्ये विचारलं पाहिजे, त्या कोण होतं रे ते मॅडम बाहेर.
आणि करते थांब, हा पदर आपल्याकडे हे काय आहे?
ठेवू खाली म्हणजे बांधायला.
इकडे इकडे आपलं.
ऑर्डर आलं पाहिजे सगळ्यांचं.
खाली ठेवू म्हणजे बांधायला.
थांब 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 बोला, हे धरलाय नाही ते हातात थांब जरा. त्या पिनाची वाटी मी एकदा ना ती होती ना तेव्हा मन्नू कोण आपली मयुरी, तेव्हा ना इथे ब्लाऊज पीस पण लावलेला आतमध्ये, आठवतं?
हा हा.
पण ते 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 केलं होतं.
हा, असं काय काय केलं होतं आपण ब्लाऊज पीस लावून.
तेव्हा मजा आलेली पण त्या
तेव्हा मजा आली.
हो,
टायमाला, त्या वर्षी मजा झालेली खूप.
लक्षात नाही आलं.
खाली खाली.
पण ते काय माहित तेव्हा माझ्या लक्षात नाही ते बघताना.
आता खरं गाणं लावलं पाहिजे होतं. गाणं ऍडजस्ट करा त्याच्यात. धीरच आहे.
पदर फिरवला.
नाही, तो आता लागणार आहे, थांब. आता आपल्याला लावून आणि शॉर्ट आहे साडी थोडी, म्हणून ते तसं आहे शॉर्ट.
हे बघ, याच्यात मोठे पण आहे.
हा काढलीस.
पाहिजे मोठावाला?
हा दे ना, मोठीच टाकते.
थांब थांब, जास्त
थांब जरा, थांब.
इकडे जरा. बरोबर आहे.
येते येते.
पिन देऊ?
छोटी वाली
हे छोटी हा माझी गाडी.
रबर नाही.
नाही बरोबर आहे. माका पण नाही. <laughs> खरंच नाही.
हा पिन लाव.
सामान.
पाहिजे का?
काय ठेवली बाजूला ठेवली.
नंतर लावायला.
हे पहा भाकरी आमची.
आत्ताच गौराईला साडी नेसवून आलो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल कशी नेसवली साडी. आणि आता संध्याकाळी गणपतीला तांदळाची भाकरी आणि पाल्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर पाल्याची भाजी तयार आहे आपली. तर पटकन भाकरी घालते आणि गणपतीला आपण नैवेद्य दाखवूया.
तुझा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
परवा लगेच जाणार ना आपण?
मग तुला
हा दिवस झाला की मग परवा.
मग तुला ना राहायचं का गावाला?
हा.
राहायचंय?
हा.
मग स्कूलला जाशील गावाला? गावाला स्कूलला जाशील का?
अरे, मी काही एक महिना नाही राहणार आहे इथं.
मग
मला 5 दिवस राहायचे.
स्कूलमध्ये सांगितलं पाहिजे 10 दिवस सुट्ट्या द्या म्हणून गणपतीच्या, आहे ना?
दीदी काय म्हणत होती माहिती आहे? पुढच्या वेळेस 10 दिवस सुट्टी घ्यायची.
हा, पुढच्या वर्षी आपण यायचं 8 दिवस गणपती बाप्पासाठी. ओके.